नमस्कार मित्रांनो, अनिल मोटे यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण कल्याण ईस्ट डॉर्ली मलंग रोडच्या इकडे आलेलो आहेत. आपले सबस्क्रायबर रोहित दादा आपल्या लाईव्हवरती नेहमी येत होते. त्यांनी आपल्याला लाईव्हवरती असताना ॲड्रेस पाठवला होता. आपण त्या ॲड्रेसवरती आलेलो आहे. त्यांचं कपड्याचं दुकान आहे. आपण त्यांच्या दुकानापाशी आलेलो आहे आणि त्यांची ओळख नक्कीच आपल्या या माध्यमातून नक्कीच सांगणार आहे आणि तुमचं दुकानही दाखवणार आहे तुम्हाला नक्कीच. दादांचं दुकान आहे, रोहित दादांचं, S Kumar tailors gents specialist आहे. तर आपण त्यांच्या दुकानामध्ये आलेलो आहे. भेटीसाठी त्यांच्या खास आलेलो होतो. आमचे दादा आहेत, उभा राहिलेले आहेत. त्यांचं भेट भेट झालेली आहे आमची. त्यांनी थांबलेलं आहे आणि वै दादानी माझ्या पाहुणचारासाठी आहे ना, त्यांनी घरी ते वहिनींना स्वयंपाक बनवायला लावलेला आहे. नको म्हणताना तरी बी ऐकले नाहीत. स्वयंपाक जेवण करूनच जावा म्हणले. तुम्हाला जास्त म्हणजे पुन्हा पुन्हा येणार येणार जमणार नाही, आलाय तर जेवण करून जावा. तर आपण जेवण करणार आहे नक्कीच. आणि सबस्क्रायबर रोहित दादा, आपण त्यांच्या भेटीसाठी आपण कल्याण ईस्टला आलेलो आहे, डॉर्ली मलंग रोडच्या इकडे. आपण राहायला दहिसरला आहे मुंबईमध्ये. आपल्याला भाडं लागलं होतं कल्याणचं. कल्याणमध्ये आल्यानंतर कल्याण वेस्टला आलेलो होतो खास दादांना भेटण्यासाठी. त्यांनी आपल्या लाईव्हवरती खूप दिवसापासून येत होते. आमच्या दुकानावरती या, आम्हाला भेट देऊन जावा असेच म्हणत होते. मग त्यांना म्हणून तुमचा ॲड्रेस देऊन ठेवा. मी त्यांच्या ॲड्रेसचा स्क्रीनशॉट काढून ठेवलेला होता आणि त्यांना भेटलो. आज भाडं घेऊन आलो होतो वेस्टला, वेस्टवरून ईस्टला त्यांना खास भेटण्यासाठी आलेलो आहेत. आणि त्यांची ओळखही सांगतीलच ती स्वतः, नाव कुठं आहे, ॲड्रेस नक्की सांगतील. तरी मी सांगितलेलं आहे, तरी मी सांगा तुम्ही.
माझं नाव निसार नजीर तडवी आहे. मी माझा व्यवसाय टेलर काम करतो. दादांना सांगितलं होतं की या बुवा माझ्या भेटीला, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भाऊला सपोर्ट करा.
बघा दादांनी काय सांगितलं, तरी नक्कीच तुम्हाला तुमचीही भेट घेतल्यानंतर तुमचाही व्हिडिओ असाच बनवला जाईल. तरी नक्की सपोर्ट करा. आमचे दादा टेलर आहेत. बघा त्यांनी कपडे किती शिवले आहेत मागं तुम्ही बघू शकता. मिशन आहेत, दोन मिशनी बी आहेत दादांच्या आणि टेलरचं काम करतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.